आणि माझा तसल साली झाला एकोणाशे पंच्याण्णव साली मी राजकारणात प्रवेश करायचा आल्यावर दादांची दादांची राजकारणामध्ये यायचं म्हणून मी चर्चा केली मिळावं म्हणून आम्ही भेटलो त्या काळी आमच्या नंदुरबार भागातून प्रस्तावित लोकांचं थोडा वर्चस्व असल्यामुळे त्यावेळेला दादींनी खूप प्रयत्न करून हे आम्हाला यश आलं नाही मग चर्चा केली दादीने सुभाष दादा असतील सुभाषप्पा असतील यांच्याशी आम्ही एकत्र बसून चर्चा करायचो आणि त्या चर्चेच्या माध्यमातून दादि एक प्रेरणा मिळाली माध। एक मार्गदर्शन मिळालं आणि त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून एक दादींनी शक्ती पण उभी केली आमच्या पाठीमागे आणि त्या शक्तीच्या दुरावरच्या आशीर्वादाने मी राजकारणामध्ये प्रवेश केला

असां गुल छो बचो